नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maharashtra शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या माध्यमातून स्पर्धा आयोजित केले होते. त्यामध्ये मिरज तालुक्यातून व सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका एरियातून अजितराव घोरपडे विद्यालयाला प्रथम क्रमांक प्राप्त झाला असून 3 लाखांच्या बक्षिसास ही शाळा पात्र झालेली आहे, अशी माहिती या शाळेचे मुख्याध्यापक DN Patil यांनी दिली. या विद्यालयात सतत नवनवीन उपक्रम सुरू असतात. भारत सरकारच्या स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालयात सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक जिल्हा पुरस्कार शाळेचे मुख्याध्यापक DN Patil यांना मिळालेला. महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त या शाळेने राबवलेल्या उपक्रमांची इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली नोंद, संपूर्ण शाळेचे सुशोभीकरण, संरक्षण भिंतींचे रंगरंगोटी, प्रबोधनात्मक विचार, चित्रीकरण, सुविचार व बोलक्या भिंती येथे आहेत. विद्यार्थ्यांची बचत बँक पारसबाग, विद्यार्थ्यांची बचत बँक परसबाग, नवभारत साक्षरता, मेरी माटी मेरा देश, पोषण आहार, शिल्लकांवर प्रक्रिया, महावाचन चळवळ, 100% उपस्थितीसाठी शाळेने राबवलेले उपक्रम, हस्ताक्षर निबंध, पोस्टर चित्रकला यामध्ये आयोजित केलेल्या स्पर्धा, स्वच्छता मॉनिटर टप्पा 2मध्ये विद्यार्थ्यांनी बनवलेले व्हिडिओ, एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रम समाजातील दानशूर व्यक्ती व लोकसहभागातून निर्माण केलेले आहेत. मॉडेल स्कूल, वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन यामध्ये घेतलेली आघाडी, माजी विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, कॉर्पोरेट कंपन्या यांच्याकडून शाळेत झालेली भरीव मदत, विद्यार्थ्यांनी शासकीय क्रीडा स्पर्धेत राज्यापर्यंत मिळवलेले यश, प्लॅस्टिक मुक्त शाळा, तंबाखू मुक्त शाळा, स्वच्छ व सुंदर व आकर्षक रंगरंगोटी संगसंगती, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी केलेली वर्ग सजावट स्पर्धा, गेल्या 13 वर्षापासून दहावीचा 100% निकालाची परंपरा, स्कॉलरशिप, NMMS परीक्षेत मिळवलेले भरीव यश, शाळेत कळंबी गावातील 240 विद्यार्थी, आसपासच्या 7 गावातील 510 विद्यार्थ्यांनी घेतलेला प्रवेश, विद्यार्थी संख्येत सतत होणारी वाढ या सर्व विभागातून प्रथम क्रमांक या विद्यालयास मिळाला. तसेच 3 लाखाचे बक्षीस पारितोषिक शिक्षण विभागाने जाहीर केलेले आहे. या कामासाठी शिक्षण प्रसारक मंडळ कळंबी, अजितराव घोरपडे विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळेतील पालक, विद्यार्थी, गावातील नागरिकांनी या अभियानामध्ये यशस्वी होण्यासाठी या शाळेला भरीव मदत केली. शाळेचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी या सर्वांनी शाळेचे व मुख्याध्यापक DN Patil व शिक्षकांचे अभिनंदन केलेले आहे. Sunil Patil, 7 Star News, Miraj.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत आमच्या विद्यालयामध्ये शासनाचा GR निघाल्यापासून खूप काम केलेलं आहे. सर्व शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी सगळं सामुदायिक टीमवर्क म्हणून काम केलेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून मिरज तालुक्यामध्ये या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. म्हणजे महानगरपालिका एरिया आणि ग्रामीण भाग सगळ्यामधून प्रथम क्रमांक आलेला आहे आणि जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. या कामामध्ये सहभागी झालेले पालक, विद्यार्थी, शाळेतले शिक्षक, शाळा सर्वांचं मनपूर्वक आभार व धन्यवाद.